आज मी बनवलं होतं व्हेज सँडविच. तुम्ही पण जर तब्येत कमी करायच्या मागे असाल आणि तुम्ही पण डाईट करत असाल तर हे सँडविच एकदा नक्की ट्राय करा. तर माझ्याकडे ना तीनच ब्रेड होते शिल्लक आणि हे ब्राऊन ब्रेड आहे. मी ब्राऊन ब्रेडच आणते. तर आता हे तीन ब्रेड शिल्लक होते, तर मग मी हे तीन ब्रेड घेतले आणि फ्रीजमध्ये काही ज्या होत्या नव्हत्या सगळ्या भाज्यांना बाहेर काढलं. त्यानंतर सगळ्यांना कापून घेतलं. कापल्याच्या नंतर ना ब्रेडवरती थोडासा सॉस आणि थोडंसं मेयोनीज टाकलं, कारण जिभेचे चोचले तर थोडेफार पुरवलेच पाहिजे ना. डाईट करायचं म्हटलं तरी जिभेचे चोचले मात्र थोडेफार पूर्ण करावेच लागतात. आणि त्यामध्ये चव येण्यासाठी थोडासा ना मॅगी मसाला पण वापरला आणि सगळ्या भाज्या आहेत ना एकदम जास्त जास्त टाकल्या. त्यानंतर त्याचे तीन लेअर करून घेतले, कारण तीनच ब्रेड होते. जर चार ब्रेड असते तर मी दोन सँडविच बनवले असते, पण मी आता ह्या सगळ्याचा ना एकच सँडविच बनवणार आहे. आता हा थोडा चटपटीत सँडविच आहे, डाईटसाठी तुम्ही खाऊ शकता, कारण जास्त काही याच्यात चटपटीत नाही आहे, फक्त मॅगी मसाला आणि थोडंसं सॉस टाकलेला आहे. तर इथं तव्यावरती ना मी तूप टाकलं होतं, तुम्ही बटर टाकू शकता, तेल टाकू शकता, तुम्हाला वाटेल ते. तर ते ना मी छान दोन्ही बाजून क्रिस्पी असं भाजून घेतलं होतं. आणि हे उलटणं ना खूप म्हणजे खूप अवघड झालेलं होतं, कारण तीन होते, तरीही मी त्याला आलटून पलटून छान असं गरम करून घेतलं. त्यातल्या भाज्या इकडे तिकडं सरकत होत्या, पण त्यांना म्हटलं सरकू नका, जाग्यावरती थांबा. आणि असं त्यांना गोल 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 फिरवत ना मी मस्त असं त्यांना भाजून घेतलं आणि मस्त असं हे हेल्दी सँडविच तयार झालेलं आहे. थोडं चटपटीत हेल्दी सँडविच असं म्हटलं तरी चालेल. चला तर मग नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब. बाय.